नमस्कार. तर आज आपण पालकची भाजी करूया. तर पालकच्या भाजीसाठी हा पालक नीट करून स्वच्छ धुवून कुकरला शिट्टी करून घ्यायची आणि त्यासाठी शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ हे दोन्ही भिजत घातले. आणि हे पालकची जी पानं असतात, पा पालकची भाजीची जी देठं असतात ना, तर ह्याची आपण देठी करूया. तर ही देठी ना मी नीट करून स्वच्छ कोळी घेऊन सगळी ह्याची कडेची साल काढून अशी छान कुकरला आता मी शिट्टी करून घेणार आहे. आणि मग ह्याची आपण देठी करायची. तर पालकच्या जी पालकची भाजी आहे त्याची ही देठी पण खूप चवीला सुंदर लागते. तर आता हे मी कुकरला लावते. आता दह्यातल्या चाकवताची भाजी, यामध्ये दही घातलं आहे चार चमचे चांगलं, डाळीचं पीठ घातलं आहे आणि आता ही छान भाजी अशी मी हटून घेते एक जीव होईपर्यंत. आणि आता हे शेंगदाणे आहेत आणि डाळ ही कुकरला शिट्टी करून घेतलेली आहे. आणि ह्याचं जे रायतं आहे ना, पालकच्या भाजीचं रायतं, हे तुम्हाला नंतर ही भाजी टाकून झाली की मी ह्याची कृती सांगते. अतिशय चवीला सुंदर आणि रुचकर असे हे रायतं लागतं. तर बघा आता हे चांगलं दही घालून हटवून घेते आणि ही पौष्टिक असतं शरीर शरीराला. ही पालकची भाजी शिजून झालेली आहे. ह्यात मी ही दह्यातला पालक आहे बरं का, आणि याला डाळीचं पीठ थोडंसं लावलं आहे चमचाभर आणि दही घालून चांगली हटून घेतलेली भाजी आहे ही. आणि आता ही छान मिळून आली आहे. आता ह्यामध्ये मी शेंगदाणे आणि डाळ ही कुकरलाच करून घेतली होती, तर ही मी ह्यात टाकते. ह्यात आता टाकते. बघा किती छान दाटसर झाली. आता यात जरा चवीला मीठ टाकायचं आपल्या ह्याच्यानुसार. जरा पालक खारट असतो त्यामुळे थोडंसं कमी टाकायचं, लागलं तर परत घालायचं. दही घातलं आहे ना म्हणून आपण ह्यात चमचाभर जरा साखर टाकायची, साखरेनं जरा चव येते. आणि आता आपण ह्याला फोडणी करून घेऊया पालकला. तर फोडणीसुद्धा बघा कशी साधी सोपीच करायची. साधारण चमचाभर तेल घ्यायचं, हे चमचाभर तेल घेतलं, यात मोहरी तापली छानपैकी, आलंच बघा असं आहे मोहरी आणि जिरे घालायचे. आणि हा जरा ठेचलेला लसूण खमंगपणाला, कारण जरा ती जरा मिळमिळीत असते ना भाजी पालकची. आणि हा ह्या मिरच्या चांगला लसूण लाल होऊन द्यायचा आणि हिंग घालायचा चांगला अर्धा पाऊण चमचा, त्याची एक वास मस्त येतो दडप. आणि हे एकदा झालं गॅस बंद करून टाकायचा, कारण हिंग जळतो आणि मग हळद पण जळती ना, तेल अगोदरच तापलेलं असतं. आणि मग हळद घालायची, अशी हळद मिरची बिरची आता हे सगळे घालून झालेलं आहे. तर आता आता ही चांगली फोडणी यावर घालायची बघा. आ काय सुंदर दिसते बघा. आणि छान पोळी किंवा भात भाजी आणि अतिशय छान लागते. भात भाजी तर खूप छान लागते. अशी ही पालकची भाजी, गरगटा भाजी म्हणायचं, ताकातली गरगटा भाजी. चला, कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता पालकची देठी करणार आहे ना, त्याच्यासाठी ही मी फोडणी करून घेत आहे. हे बघा, ही देठी ना ही अशी छान मॅश करून घेतलेली आहे. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य हे जाडसर कूट, दही एक चमचा दोन चमचे, चवीला साखर आणि हे मीठ. आणि आता ह्याच्यासाठी ही फोडणी करून घेते. एक चमचाभर तेल घ्यायचं आणि त्या तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की हिंग घालायचा. हिंग जरा छान घालायचा, चमचाभर हिंग. गॅस बंद करून टाकायचा आणि हळद ही अशी फोडणी करून घेतली. आता याच्यामध्ये एक साधारण दोन चमचे जाडसर असं कूट घालायचं. तुम्हाला जास्ती आवडत असेल तर तसंही घालू शकता. परत एक घट्ट असं छान दही घालायचं, चमचा दोन चमचे दही चवीसाठी छान आपण भरतात घालतोच. देठी म्हणजे हा एक भरताचाच प्रकार आहे. आणि हे चवीनुसार मीठ आणि चवीला आपली साखर. चमच्यापेक्षा हातानं घातली ना तर ती एक प्रकारे चव छान येते. तर आता हे छान एक जीव करून घ्यायचं सगळं. आणि याची फोडणी आपण करून ठेवली आहे. ही मस्त चरचरीत अशी फोडणी त्या देठीवर घालायची. हे बघा, आ हा हा सुंदर वास आला. तोंडाला तर चव येतीच आणि ह्यापासून मिळणारे देठं वाया जात नाहीत आणि यापासून मिळणारे सगळे देठातले जे पौष्टिक घटक आहेत ते आपल्या शरीराला मिळतात. आणि हे तेल जरी आत्ता वर दिसलं ना तर हे वर घातलेलं आहे. हे एक जीव केलं ना छान देठी तयार होती अशी मस्तपैकी. आता बघा इथं ही पालकची भाजी पण मी शिजत ठेवलेली आहे, चांगली शिजवून घेतली आहे. तर अशी ही पालकची देठी तुम्ही एकदा घरी करून नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि यापासून मिळणारे सगळे जे काही घटक आहेत आपल्या शरीराला मिळणारे ते मिळतात आणि हे देठं बिठंसुद्धा कोळी वाया जात नाहीत. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. ह्याला देठी पण म्हणतात आणि भरीतही म्हणतात.